नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण अतिचंचल मुलांना सांभाळताना आईवडिलांनी नेमकं काय केलं पाहिजे याबद्दल थोडेफार मुद्दे बघितले. त्याचबरोबर आजचा व्हिडिओही आपण लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी काय करायचं, कसं दक्ष राहायचं याबद्दल करणार आहोत. अजूनही कुणी जर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मुलांच्या सुरक्षिततेसाठी रहा दक्ष. म्हणजेच मुलांची सुरक्षितता तर अक्षरशः आपण पोटात असल्यापासूनच करत असतो. पोटात असताना जी सुरुवात करायला चालू होते ते अक्षरशः मुलं आपल्या पायावरती उभं राहेपर्यंत आणि त्यानंतरही आईवडील आपल्या मुलाच्या काळजीपोटी दक्ष राहत असतानाच आपण सर्वजण पाहत असतो. तर आता आजचा व्हिडिओ आहे लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी नेमकं करायचं काय. आजकाल आपण तुम्ही बघत असाल की लहान मुलांच्या सुरक्षितता करणं खूप गरजेचं आहे, कारण की स्कूलमध्ये सोडताना रिक्षा असेल किंवा कुठली व्हॅन असेल, अनोळखी व्यक्तीकडून चॉकलेट दिलं जातं, त्याला गोड गोड खाऊ दिलं जातं किंवा एखादी टॉईज, खेळणी वगैरे देऊन मुलांना अक्षरशः आपल्याकडे वळवण्याचा काही लोकं प्रयत्न करून चुकीच्या पद्धतीने मुलांचं अपहरण करण्याचा देखील न्यूज आपण स सर्वत्र ऐकत असतो किंवा पुढारी असेल किंवा अशा ओळखीचे कोण असेल, काहीतरी प्रॉब्लेम आला असेल तर नक्कीच आपल्याला ते ऐकायला मिळतं. सो आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी नेमकं काय करायचं याबद्दल आज आपण बघूयात. अलीकडेच लहान मुलांच्या संदर्भात अत्याचाराच्या घटना तर दिवसेंदिवस वाढत आहेत. लहान मुलामुलींच्या बाबतीतल्या जो काही त्यांना त्रास होतो, जी काही त्यांच्याबद्दलची जी हिंसा होते, अत्याचाराच्या घटना अनेकदा बोलल्या जात नाहीत, काही ठिकाणी नोंदवल्या देखील जात नाहीत, पण त्याच्यातून ज्या काही जखमा मिळतात, जे काही व व्रण मिळतात ते मात्र त्या लहान मुलांच्या कायमस्वरूपीच आठवणीत राहतात. हेल्दी चिल्ड्रनच्या आकडेवारीनुसार दरवर्षी सुमारे तीस दशलक्ष मुलांवरती लैंगिक अत्याचाराच्या घटना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या मुलांना अशा अत्याचारापासून सुरक्षित ठेवणं, त्यासाठी सजग राहणं आणि त्यासाठी वेळ वेळच्या वेळी कृतिशील राहणं किंवा जर काही घडलं असेल तर त्या ठिकाणी ॲक्शन मोडवरती राहणं हे खूप गरजेचं असतं. आणि यातूनच आपण आपण जरी एकविसाव्या शतकात जरी राहत असलो, सुज्ञ पालक म्हणून जरी आपण असलो तरी काही लोक या विषयाकडं लक्ष देत नाहीत. तर आपण या गंभीर विषयाकडं दुर्लक्ष न करणं आणि त्याच्याबद्दल किंवा त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी प्रत्येक पालकाने नेमकं काय करायला हवं असे ठराविक मुद्दे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर पहिला मुद्दा असा आहे आपल्या मुलामुलींना अनोळखी व्यक्तीच्या सहवासात अजिबात सोडू नका. मुलामुलींच्या बदलत्या वागणुकीवर तर सतत लक्ष ठेवा. ज्यावेळी मुलांचं वर्तन, तुमच्याशी बोलणं असू दे, तुमच्यासोबत वागणं असू दे, उठणं बसणं असू दे, म्हणजेच काय तर मुलाची वर्तनाबद्दलची शारीरिक आणि मानसिक चिन्ह आणि लक्षणं समजून घेऊन त्या दृष्टीनं प्रत्येक पालकानं सजग राहणं, तत्पर राहणं खूप गरजेचं असतं. आपल्या मुलामुलींशी मोकळेपणानं, स्पष्टपणे संवाद साधणं खूप गरजेचं आहे. कारण की काही पालक असे असतात की मुलामुलींशी स्पष्टपणे बोलत नाही, त्यांच्याशी मित्रत्वाचं नातं देखील ठेवत नाहीत. त्यामुळं काय होतं की मुलं आणि पालक यांच्यामध्ये अंतर राहायला सुरुवात होते. तर पालकांनी असं न करता मुलांशी मनमोकळेपणानं मैत्रीपूर्ण नातं ठेवणं खूप गरजेचं असतं. आपल्या मुलांना चुकीचा स्पर्श, चांगला स्पर्श म्हणजे काय हे समजावून सांगणं देखील तितकंच गरजेचं असतं. सतर्क व सुरक्षित कसं राहायचं याबद्दलची त्यांच्याशी उदाहरणातून वारंवार बोलत चला. काहीतरी टी व्हीवरती एखादी न्यूज दाखवा. आजकाल इंटरनेटचा वापर खूप होतो, सो इंटरनेटच्या माध्यमातून मुलांना चुकीचा स्पर्श, चांगला स्पर्श दाखवा किंवा जर काही चुकीचं घडत असेल तर अशा वेळी आपण कसं सुरक्षित राहायचं किंवा आपल्यासोबत असणाऱ्यांना देखील कसं सुरक्षित ठेवायचं याबद्दल देखील मुलांना उदाहरणं दाखवून स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत चला. आपल्या मुलांची देखभाल करण्यासाठी कोणालाही कामावर घेण्यापूर्वी, आजकाल लहान मुलांना सांभाळण्यासाठी दाया ठेवल्या जातात किंवा मुलांना मुलांना पाळणाघरामध्ये ठेवून पालक कामावरती जातात. तर अशावेळी ज्यावेळी आपण लेखभा लेकराची देखभाल करण्यासाठी कुणा एका व्यक्तीला कामावर घेणार असतो, तर त्यावेळी त्या व्यक्तीला कामावर रुजू करून घेण्यापूर्वी त्यांची पार्श्वभूमी समजून घेणं खूप गरजेचे असते. म्हणजे ती व्यक्ती काय करते, त्यांचं रजिस्ट्रेशन आहे का त्यांच्या संस्थेचं, हे सर्वजण पालक करत असतात. पण तरी देखील आजकाल एक ह्या एकविसाव्या युगात जे काही पालकां मुलांच्याबद्दल आपण ऐकतो आहोत, तर त्या सगळ्याच्या दृष्टीनं सर्वांनी सजग राहणं खूप गरजेचं आहे. घरात आणि घराबाहेर कुठेही त्यांना मार बसणार नाही, कोणत्याही हिंसेला त्यांना सामोरं जावं लागणार नाही, याबाबत तर कटाक्ष पाळणं खूप गरजेचं आहे. घरात निरोगी वातावरण ठेवा, घरात हसतं खेळतं वातावरण ठेवा, जेणेकरून मुलांच्या कुठल्याही समस्या असतील तर ते त्यांच्याशी तुमच्याशी पटकन बोलून जातील. योग्य पद्धतीनं आणि विचारपूर्वक वर्क लाईफ बॅलन्स सांभाळा. कामाचं ओझं आणि ताण यापायी आपल्या मुलांकडं दुर्लक्ष अजिबात देखील होऊ नका. काम तर प्रत्येकाला करायचं आहे, संसार तर सर्वांनाच करायचा आहे. कर्तव्य, जबाबदारी याहीपेक्षा खूप महत्त्वाचं असतं आपल्या मुलांना सांभाळणं. सो प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांच्या बाबतीत, त्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत दक्ष राहणं खूप गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला अजिबात विसरू नका. तर आपल्या या यूट्यूब चॅनेलला नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.